आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या सोयी सुविधांकडे दुर्लक्ष, सुधारणा करण्याची बिरसा फायटरची मागणी. शहादा आदिवासी विकास विभागांतर्गत संचलित आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या सोयी सुविधांबाबतच्या दोन हजार अकराच्या शासन निर्णयात अद्ययावत सुधारणा करा अशी मागणी बिरसा फायटर जिल्हा शाखा नंदुरबार संघटनेकडून आदिवासी विकास मंत्री मंत्रालय मुंबई यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. या मागणीचे निवेदन शहाद्याचे तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, गोपाल भंडारी, सोमनाथ पावरा, महेश प्रधान, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालेंद्र पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाद्वारे चालवल्या जाणाऱ्या शासकीय वसतिगृहात प्रवेश असलेल्या विद्यार्थ्यांना पुरवल्या जाणाऱ्या सोयी सुविधांबाबत दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार अकराच्या शासन निर्णयात सविस्तर तरतुदी स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. आजही त्याच जी आर मध्ये सांगितलेल्या सोयी सुविधा, तरतुदी, कार्यप्रणाली व नियमावलीनुसार वसतिगृहाचा कारभार सुरू आहे. दोन हजार अकराच्या शासन निर्णयातील परिशिष्ट अ चा एंट्री क्रमांक पस्तीस मध्ये स्पष्ट तरतूद आहे की सदर शासन निर्णयात नियमात दर पाच वर्षांनी अद्ययावत सुधारणा करण्यात याव्यात. असे असतानाही आदिवासी विकास विभागाच्या दुर्लक्षामुळे असेल किंवा अनावधानामुळे तेरा ते चौदा वर्ष होऊनही फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत अद्यापही सुधारणा करण्यात आलेली नसून जुन्याच शासन निर्णयानुसार कारभार सुरू आहे. या तेरा वर्षाच्या कालावधीत दरवर्षी साधारणतः सहा ते सात टक्क्यांनी महागाई दरामध्ये सातत्याने प्रचंड प्रमाणात वाढ झाली असून दर पाच वर्षांनी सदर शासन निर्णयात सुधारणा होणे अपेक्षित असताना देखील जुन्याच दरानुसार ठरवलेला मासिक निर्वाह भत्ता, मेसची रक्कम व अन्य शैक्षणिक साहित्याची रक्कम विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. महागाई दरामध्ये वाढ झाल्याने त्या अत्यल्प रकमेत विद्यार्थ्यांच्या गरजा पूर्ण होणे जवळजवळ अशक्य झाले आहे. या समस्येकडे कोणत्याही राजकीय पक्षाचे लक्ष नसून या विषयावर कोणताच नेता किंवा आमदार बोलत नाही. तरी आपणास विनंती आहे की जी आर मध्ये वर्षानुवर्षे अद्ययावत सुधारणा न झाल्याने आदिवासी विद्यार्थ्यांच्या होत असलेल्या नुकसानाची सहानुभूतीपूर्वक विचार करून शक्य तितक्या लवकर दोन हजार अकराच्या शासन निर्णयात नवीन महागाई दर विचारात घेत अद्ययावत सुधारणा करून आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशी मागणी बिरसा फायटर संघटनेने शासनाकडे केली आहे.
विकास विभाग अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या शासकीय आदिवासी वसतिगृहामध्ये सोयीसुविधांसाठी सन दोन हजार अकराच्या शासन निर्णयाप्र प्रमाणे अंमलबजावणी करण्यात यावी अशी आमची आदिवासी विकास मंत्र्यांकडे मागणी आहे. त्या पद्धतीचं निवेदन आम्ही त्यांना पाठवलेलं आहे. आदिवासी वसतिगृहामध्ये अनेक ह्या सोयी दिल्या गेल्या पाहिजेत, त्या त्यांना दिल्या जात नाहीत. अनेक गैरसोयी आहेत. त्यांना जेवणामध्ये जे जेवण असतं ते अळ्या पडलेलं असं जेवण दिलं जातं, त्यांना जुन्या गाद्या दिल्या जातात आणि एकंदरीत ज्या प्राथमिक सुविधा आहे त्या एकदम खराब अवस्थेत असणाऱ्या त्यांना दिल्या जातात आणि त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासावर सुद्धा होत असतो. म्हणून आदिवासी विकास विभागाने ज्या काही त्यांच्या अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या वसतिगृह आहेत, आश्रमशाळा आहेत, त्या त्यामध्ये ज्या काही विद्यार्थ्यांना सोयीसुविधा दिल्या जातात त्याच्यामध्ये प्रामुख्याने सुधारणा केली पाहिजे अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे.